रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. काल देहूतून संत तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि आज अलंकापुरी आळंदी इथून माऊलींचं प्रस्थान होईल. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, असं लहानपणापासून ऐकलेला श्लोक आणि समाज जीवनात वेगळ्या वेगळ्या समाज घटकात फिरत असताना ज्ञानोबा माऊलींची वारंवार येणारी आठवण म्हणजे त्यांचं पसायदान. विश्व मांगल्याची प्रार्थना या पसायदानात सामावलेली आहे. माऊली शब्दप्रभू आहेत. पसायदानातलं एक शब्द आहे, मार्तंड जे तापहीन, जे डोक्यावरचा तळतळणारा सूर्य आहे की ज्याच्या खाली आपण उभं राहू शकत नाही, आपल्याला चटके बसतात, असा सूर्य सुद्धा माऊलींनी तापहीन म्हणजे शांत, प्रसन्न आणि दिलासा देणारा असा असावा, तापहीन मार्तंड असावा, अशी करुणा विश्वदेवाकडे, विश्वेश्वराकडे मागितली. ही कशासाठी मागितली? संतांचं काम कशासाठी आहे? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळेच महाराष्ट्रातले काय देशभरातले सगळेच संत हे आपल्या समाजाच्या हितासाठी, त्याच्या उन्नतीसाठी, त्याच्या प्रगतीसाठी, ही प्रगती अर्थात भौतिक नाही तर आध्यात्मिक प्रगती आहे. माणूस म्हणून जगण्याची दिशा आणि माणूस म्हणून व्यक्त होण्याची मार्ग या प्रगतीतून व्यक्त व्हावा, प्रकट व्हावा, अशीच या संतांची इच्छा होती, प्रयत्न होते. आणि मग ज्ञानोबा माऊली असतील, तुकोबा असतील, चोखामेळा असतील, नामदेव महाराज असतील, या सगळ्याच संतांनी, गोरोबा काका असतील, या सगळ्याच संतांनी, सावतोबा माळे असतील, या सगळ्यांनीच जी दिशा दिली ती दिशा आहे समतेची. काल मी सांगितलं होतं की या संतांनी चंद्रभागेच्या वाळवंटात समतेचं रिंगण धरलं आणि मंदिरातील पांडुरंगाला त्या रिंगणात आणला. ज्ञानेश्वरांचा विचार करायचा तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये हरिपाठातून हाच संदेश दिलेला आहे, माणूस म्हणून कसं जगावं. माणूस म्हणून जगत असताना आपल्या ठिका ठिकाणी आपलं इष्ट दैवत आपण त्याला प्रसन्न कसं करून घ्यावं आणि त्याला प्रसन्न करून घेत असताना आपल्या व्यवहारातून, आपल्या कृतीतून कुणाच्याही जगण्याला, कुणाच्याही जगण्याच्या स्वातंत्र्याला अडथळा निर्माण होणार नाही असं कसं जगावं याचं तत्वज्ञान आपल्याला या सगळ्या संत वाङ्मयातून पाहायला मिळतं. संत वाङ्मय हे फक्त परमेश्वराच्या आराधनेसाठी नाही, संत वाङ्मय हे आपल्याला जगण्याची दिशा देण्यासाठी आहे. आणि ते जरी सातशे आठशे वर्षापूर्वी लिहिलेलं असेल किंवा तुकोबांच्या काळात तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिलेली अभंगवाणी असली तरी ती आजच्या संदर्भात सुद्धा उपयुक्त आहे. आजच्या काळाचे चष्मे लावून त्या अभंगांचा, त्या ओव्यांचा विचार केला तर आजही आपल्याला जगण्यासाठी दिशा देणारं असं ते वाङ्मय आहे असं वाटतं. आणि म्हणूनच या वाङ्मयाचा आधार घेऊन आपल्या समाजाला सुधारण्यासाठी, आपल्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी, आपल्या समाजाला ज्या व्याधी लागलेल्या आहेत त्या व्याधीमुक्त समाज निर्माण करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते आवश्यक काम करण्याचं बळ मिळावं आणि ते काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना ती दिशा मिळावी याच्यासाठी हा डिजिटल समतावारीचा अट्टहास आहे. ज्ञानोबांच्या आशीर्वादानं आज आपण डिजिटल वारीचा हा दुसरा दिवस साजरा केला. पुढे जात असताना आळंदीपासून प्रस्थान करत असताना पंढरपुरापर्यंत ज्ञानेश्वर माऊलींना आदर्श मानणारे, मग ते विचाराने असेल, कृतीने असेल, या सगळ्या व्यक्तींनी विशेषतः मागच्या शतकाचा विचार करता या शतकात ज्यांनी समाज प्रबोधन असेल, कृतीच्या रूपाने केलेलं काम असेल किंवा एखादा प्रसंग जो समाज जीवनाला कलाटणी देणारा असेल, या सगळ्या व्यक्तींचा, त्या घटनांचा परिचय आपण उद्यापासून करून घेणार आहे. कालच्या आणि आजच्या भागात मी असं म्हटलं होतं की या संतांनी देवाला मंदिराच्या बाहेर आणलं, समतेच्या रिंगणात उभं केलं. असे मागच्या शतकातील जे लोक आहेत की ज्यांनी ज्यांना मंदिरात प्रवेश नाही, मंदिराच्या महाद्वारावर सुद्धा उभं केलं जात नाही, अशा लोकांना गाभाऱ्यात घेऊन गेले. पांडुरंग पांडुरंगाचं दर्शन त्यांना होईल असं व्यवस्था उत्पन्न केली. अशा महापुरुषांबद्दल, अशा विचारवंतांबद्दल किंवा कृतिशील लोकांबद्दल उद्यापासून आपण चर्चा करणार आहोत. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.